समन्वय संघ महाराष्ट्र राज्य मागच्या 6 दिवसापासून आपल्या या संघाचे श्री दीपक कुलकर्णी, श्री ज्ञानेशजी चव्हाण व श्री रविकांत जोजारेजी यांनी व आपण सर्वांनी या ठिकाणी पुकारलेल्या या अन्नत्याग आंदोलनाला मी सर्वप्रथम माझ्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहे. आणि हा जो रास्ता आपण या ठिकाणी अवलंबिलेला आहे, एक विधान परिषद सदस्य म्हणून आपल्या सर्वांना एक विनंती या ठिकाणी करतोय की आंदोलन करत आहोत आपण, हे ठीक आहे, आपल्या सर्वांच्या मागण्या सुद्धा एकदम रास्त आहेत, पण आपण आपल्या व आपल्या कुटुंबियाशी या ठिकाणी खेळत असल्याची आम्हाला एक भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण आपल्या जीविताचा या ठिकाणी स्वतः खेळत आहात. मी आपल्याला विनंती करतो की ह्या अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी आपण सर्वांनी थांबवावं. आणि निश्चित अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, अनेकांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेले, आपल्या सर्वांना विनंती केलेली आणि आपल्या जे काही मागण्या आहेत ते शासन स्तरावर कशा पद्धतीनं सोडवण्यात येतील किंवा सोडवता येतील यासाठी पाठपुरावा करून ते पूर्ण कसं करून घेता येईल हे आपल्या बऱ्याच लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज एक विधान परिषदेचा सदस्य म्हणून मी जरी नवीन निवडून आलो असेल तर एक आंदोलनाला माझी प्रथमच भेट आहे आणि प्रथमच आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मी संबोधित करत आहेत. मी माझ्या वतीनं निश्चित सोमवारपासूनच आदरणीय दादांच्या पाठीमागं लागून हा आपला विषय कशा पद्धतीनं मार्गी लावता येईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. माझा उद्या सकाळी 10 वाजता शपथविधी आहे विधान परिषद सदस्याचा आणि शपथविधी झाल्यानंतर जिथं कुठं दादा असतील, एक अर्थमंत्री म्हणून जिथं कुठं असतील त्यांच्याशी भेटून उद्या असेल परवा असेल मी हा विषय त्यांच्या कानावर घालतो. आज सकाळी माझं फोनवर त्यांचं बोलणंही झालं होतं. बऱ्याच जणांचं मागच्या 2 दिवसापासून मला फोन होते, बरेच जण म्हणत होते की अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, परंतु मी हा विषय पूर्ण अगोदर माहिती करून घेतला आणि आज सकाळी त्यांच्याशी बोललो होतो. तर त्यांनी सोमवारच्या नंतर मला यायला सांगितले. मी निश्चित आणि मला आताच काही शिक्षकांनी या ठिकाणी सांगितले की मुख्यमंत्र्यांची आणि शिक्षण मंत्र्याची भेट आपली काहीतरी मंगळवारी त्या ठिकाणी होणार आहे आणि शिष्टमंडळ आपलं त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे. तर त्याच दिवशी जे काही शिष्टमंडळ आपलं येणार आहे त्या शिष्टमंडळाची आपण CM महोदय असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि शिक्षण मंत्री असतील, या तिघांनाही मी स्वतः आपल्या शिष्टमंडळामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून हा विषय कशा पद्धतीने मार्गी लावता येईल आणि आपलं आंदोलन आपल्याला कशा पद्धतीने स्थगित करून जे काही आपले 63,000 शिक्षक आहेत यांना कशा पद्धतीने न्याय देता येईल यासाठी मी माझा प्रामाणिक त्या ठिकाणी प्रयत्न करेल. जे काही आपलं 10 लोकांचं शिष्टमंडळ असेल ते आम्हाला त्या ठिकाणी कळवावं. त्यांची आम्ही दादांकडे असेल, सीएम साहेबांकडे असेल त्या ठिकाणी नावे देऊन आपण एक व्यवस्थित वेळ त्यांचा घेऊ. घाई गडबडीमध्ये न करता गेलं आणि ह्या मागण्या आमच्या मंजूर झाल्याच पाहिजे असं न करता याच्यावर कमीत कमी 10-20 मिनिट तरी आपली अर्धा तास तरी चर्चा झाली पाहिजे. संबंधित जे कोणी सचिव असतील, जे कोणी त्या त्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील यांना सुद्धा त्या बैठकीला आपण कशा पद्धतीनं बोलून घेता येईल आणि पॉझिटिव्हली एक सकारात्मकतेनं मार्ग कशा पद्धतीनं काढता येईल यासाठी आपण सर्व त्या ठिकाणी प्रयत्न करूयात. 10 लोक मंगळवारी या, सोमवारी या, मी सोमवारपासून तिथंच आहे. आपण जेव्हा केव्हा येताल मला सांगा, मी प्रथमतः दादांची आपली त्या ठिकाणी भेट घालून देऊ, दादांशी आपण या ठिकाणी चर्चा करू आणि त्याच्यावर कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल त्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. परंतु पुन्हा एकदा विनंती करतो की आपण हा जो मार्ग या ठिकाणी अवलंबिलेला आहे हे निश्चित आपण आपल्या जीवाशी त्या ठिकाणी खेळत आहात. 6वा दिवस आहे. निश्चित आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुमच्या सर्व पाठीशी आम्ही आहेत. पाठिंबा जाहीर तर दिलेलाच आहे, पण हा विषय मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहेत. सोमवारपासून तुम्ही या, आम्ही तुमच्या सोबत आहे. पण आपण हे जे विषय आता लावून धरलेला आहे, माझी विनंती एक व्यक्तिशः आणि एक विधान परिषद सदस्य म्हणून, आमदार म्हणून की हा विषय आपण आता कुठेतरी थांबवला पाहिजे. आपण मार्गी लावू, प्रामाणिकपणाने मार्गी लावू. मी सोबत आहे तुमच्या, दुसरं कुठलंही काम मी घेणार नाही. सोमवारी सकाळी जर तुम्ही आले तर सोमवारपासून दादा असतील, सीएम साहेब असतील, आपण त्यांच्याकडे हा विषय मार्गी लावूनच त्या ठिकाणी परत येऊ. अशा पद्धतीची तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की हा अन्नत्याग आंदोलन आपण त्या ठिकाणी स्थगित करावं.
धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी वास्तविकपणे आमच्या या बांधवांची चौकशी केली आणि निश्चित आम्हाला शब्द दिला की आपण जे काही शिष्टमंडळ येणार आहे त्यांच्यासोबत मी स्वतः त्या शिष्टमंडळामध्ये राहून सीएम साहेब असेल, डीसीएम साहेब असेल किंवा अजितदादा असेल, शिक्षण मंत्री असेल, या सर्वांसोबत बैठक लावून देण्यासाठी मी सोबत असेल. दादा, तुम्ही जे काही सांगता ते निश्चित आम्ही त्या शब्दाला मान दिला असता. तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणारे आम्ही एवढे मोठे नाही आहेत. पण दादा, 9 नोव्हेंबरला एकदा सन्माननीय राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला लेखी शब्द दिला होता, लेखी पत्र दिलं होतं की येत्या काही दिवसात पुढील वर्षापासून म्हणजे 1 जानेवारी 24 पासून तुम्हाला टप्पा देण्याचं आम्ही घोषित केलं होतं. तेव्हा आम्हीच त्या ठिकाणी अन्नत्याग केलंय.
स्वतः मैदानात येऊन शब्द दिला, सगळ्या गोष्टी घडल्या, पण तो शब्द पाळला गेला नाही. आणि आता काल परवाच्या अधिवेशनामध्ये फक्त आमची मागणी 1 जानेवारी 24 पासून होती, तर 1 जून 2024 पासून देऊ, पण डिसेंबर मध्ये देऊ. आता दादा डिसेंबर मध्ये जर निर्णय घेत असाल तर आता कुणीही सत्तेचं ताम्रपत्र घेऊन या जन्माला आलेलं नाहीये. आमच्या सर्वांच्या पोटामध्ये मनामध्ये हीच भीती आहे की सरकार निश्चित आमची अपेक्षा आहे सरकार हेच यावं महायुतीचं, पण जर नाही आलं तर मग या निर्णयाचं किंवा दिलेल्या शब्दांचं काय आणि कुठल्या भाबड्या आशावर आम्ही जगायचं. आज सरांचं 19 वर्ष सेवा झाली, मुलगा थर्ड इयरला आहे, या वेदना कुठंतरी सहन होत नाही म्हणून सरांनी एवढे पोटाला चिमटा देऊन या ठिकाणी हे दिवस काढत आहेत. म्हणून आमची विनंती आहे दादा, हे उपोषण चालूच ठेवण्याच्या भूमिकेवर आम्ही आहेत आणि जे शिष्टमंडळ आम्ही या ठिकाणी पाठवतोय त्या शिष्टमंडळामध्ये आपण स्वतः सहभागी होऊन खंबीरपणे जर सीएम साहेब असेल, आदरणीय अजितदादा साहेब असेल, शिक्षण मंत्री साहेब असेल, यांना इथलची सर्व जी काही परिस्थिती आहे ही आपण स्वतः आता ग्राउंड लेवलवर बघितली, त्या पद्धतीने जर त्या ठिकाणी पॉझिटिव्हली सांगितले तर निश्चितच सकारात्मक विचार होईल आणि राज्यातल्या 63,000 शिक्षक बांधवांचा तुमच्या माध्यमातून एक पेटत्या चुली आहे त्या अजून चांगल्या पद्धतीने कायमच्या पेटतील अशा पद्धतीचं एक अपेक्षा आम्ही सर्वांच्या वतीने व्यक्त करतोय. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.